अकोल्यात रस्ते सुरक्षेबाबत आरटीओने मोठे पाऊल उचलले आहे. रोड सेफ्टी व्हॅनच्या माध्यमातून चालकांची जनजागृती करण्यात येत आहे, तर नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर त्वरित कारवाई सुद्धा करण्यात येत आहे. रस्ते अपघातांच्या वाढत्या संख्येमुळे अकोला आरटीओ विभागाने ही विशेष रस्ता सुरक्षा मोहीम सुरू केली आहे. या मोहिमेअंतर्गत अकोला जिल्ह्यात रोड सेफ्टी व्हिजन व्हॅन सेवेत आणण्यात आली, जी आधुनिक तंत्रज्ञानाने सुसज्ज आहे आणि रस्ता सुरक्षेत महत्त्वाची भूमिका बजावत आहे. या व्हॅनद्वारे डिजिटल पुराव्यांच्या आधारे वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या चालकांवर तात्काळ कारवाई केली जाईल. विशेष म्हणजे चालकांच्या चुका डिजिटल बोर्डवर लाईव्ह दाखवल्या जात आहेत.
तर इथे तुम्ही ते रेकॉर्ड केल्यानंतर बघू शकता, आपले ॲटो जे आहे ते साहेबांच्या घराच्या समोर इथे नो पार्किंग झोन आहे. ॲटो आपले इथे उभे राहतात. तर या चुका आपल्या लक्षात यायला पाहिजे. नो पार्किंग झोनमध्ये ॲटो तुम्ही उभे करू नका. तिथे ट्रॅफिकलाही अडथळा निर्माण होतो. ठीक आहे. तिथे ॲटो आपला बोर्ड आहे, तिथे ॲटो उभे आहे. तर या सगळ्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत, म्हणून आपण लाईव्ह रेकॉर्डिंग घेतोय कॅमेऱ्याने आणि ते तुम्हाला दाखवतोय की आपल्याला अकोला जिल्हा जो आहे तो अपघातमुक्त करायचा आहे. त्याच्यासाठी आपण रस्ता सुरक्षा नियम पाळले पाहिजे सगळ्यांनी. तर आता आपण इथून पुढे व्हिडिओ मार्फत जनजागृती करणार आहे. या व्हिडिओ मार्फत सगळ्यांना त्यांच्या चुका लक्षात यायला पाहिजे, हाच आपला हेतू आहे.
या वाहनाचा उद्देश हा आहे की अपघात कमी करायचा. मतलब जो लोग ऍक्सिडेंट में अपनी मौत गंवा रहे, अपनी मौत से जा रहे, अपना जीव गंवा रहे, तो त्या लोकांना आपल्याला वाचवायचं आहे, ऍक्सिडेंट मधून त्यांना वाचवायचं आहे आणि ऍक्सिडेंट होऊ नये म्हणून काय खबरदारी घ्यायची आहे हे आपण या ठिकाणी स्क्रीनवर सगळ्यांना दाखवतोय. म्हणजे कुणाच्या चुका, एखादी नो पार्किंग मध्ये गाडी उभी आहे, रॉंग साईडने गाडी आली आहे, तर त्याच्यामुळे काय होते, दुसऱ्यांना त्रास होतो आणि दुसऱ्या गाडीचा ऍक्सिडेंट होऊ शकतो. आणि त्या चुका ज्या आहे त्या चुका आपल्याला लाईव्ह त्या गाडीवाल्याला इथे स्क्रीनवर आपण या ठिकाणी दाखवतो. म्हणजे अपनी गलती अपन लाइव उस पे आपको बताने वाले हैं कि आपने कहाँ पे गलती की और आपने मौत को कहाँ पे मतलब ये किया, इन्वाइट किया यहाँ पे.